याच्यावर सरकारवर कारवाई झाल्याशिवाय Sambhaji Brigade शांत बसणार नाही, ही रोखठोक भूमिका संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेब यांनी घेतली.
सुविधा अधिवेशनाला जर आंदोलनाला परमिशन दिली तर सगळ्या सुविधा पुरवण्याची त्यांची जबाबदारी आहे. आरोग्य असेल, त्यांचं इतर काही सुविधा असतील तर सर्व सुविधा पुरवण्याची जबाबदारी सरकारची आहे.
कुठल्याही सोयी सुविधा तिथं त्या आंदोलकांना नाहीत. महानगरपालिकेने उलट तिथली शौचालय त्या ठिकाणी बंद करून ठेवली, मोबाईल टॉयलेट त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली नाही, स्वच्छतेची कुठलीही काळजी घेतलेली नाही. या उलट महानगरपालिकेच्या वतीनं आसपास असणारी छोटी मोठी हॉटेल्स शंभर टक्के बंद करायला लावली.
म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सरकारचा निषेध करत आम्ही मानवाधिकाऱ्याकडे ही कंप्लेंट दाखल केलेली आहे.
आंदोलन करणं हा हक्क हक्क अधिकार आहे. सरकारची नियत नसेल, सरकारनं जाहीर करून सांगावं. अत्यंत दुर्दैवी, निर्दयी आणि भयानक गोष्ट आहे. म्हणून Sambhaji Brigade हे राज्य सरकारच्या विरोधात, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात. मुंबईमध्ये मराठा आंदोलकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मराठ्याच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रासह मुंबईमध्ये आझाद मैदानावर लढा सुरू आहे. सगळ्या सामाजिक संघटना, नेते, राजकीय, सामाजिक सगळे आपल्या परीनं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्नशील आहेत. परंतु विजय घोगरे नावाचा मराठा योद्धा किंवा त्याच्या अगोदर आंदोलन सुरू होण्याच्या अगोदर एक दोघ जण आणि आंदोलनानंतर सुद्धा विजय घोगरेंचा त्या ठिकाणी ज्या निष्काळजीपणानं सरकारच्या महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे मृत्यू झाला, खर तर राज्य सरकारनं ही घडवून आणलेली हत्या आहे. कारण कुठल्याही सोयी सुविधा तिथं त्या आंदोलकांना नाहीत. महानगरपालिकेने उलट तिथली शौचालय त्या ठिकाणी बंद करून ठेवली, मोबाईल टॉयलेट त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली नाही, स्वच्छतेची कुठलीही काळजी घेतलेली नाही. या उलट महानगरपालिकेच्या वतीनं आसपास असणारी छोटी मोठी हॉटेल्स शंभर टक्के बंद करायला लावली. याचा अर्थ महानगरपालिका, मुंबई आणि राज्य सरकार हे सगळे निर्दयी पद्धतीनं वागतात. संभाजी ब्रिगेडला याबाबत त्या ठिकाणी प्रचंड संताप झाला. त्याचं कारण असं आहे की मराठे मानवी हक्क आयोगाच्या आधिपत्याखाली येत नाहीत का? मराठ्यांचा मराठा आरक्षण हक्क मागणं हे चुकीचं आहे का? सरकार मराठ्यांच्या या आंदोलनाकडं, मागणीकडं गांभीर्यानं पाहणार नाही का? आणि याच्या पुढे जाऊन जर माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महोदय असतील, दोन मराठ्यांचे उपमुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा या सगळ्या आंदोलनाकडे जो हजारोच्या लाखोच्या संख्येने तिथं आरक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी आलाय, त्यांची जेवणाची, पाण्याची किंवा इतर कुठलीही व्यवस्था करा असं कोण म्हणत नाही, परंतु जी मूलभूत गरज आहे आंदोलक म्हणून ती तरी महानगरपालिकेने आणि राज्य सरकारने करणं अपेक्षित आहे. उलट मोगलांसारखं फडणवीस सरकार वागतंय, निजामांसारखं महानगरपालिका प्रशासन वागतंय आणि या सगळ्या विरोधात हा मानवी हक्कांचं अवमूल्यन आहे. म्हणून आर्टिकल ट्वेंटी वन नुसार भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस नुसार आम्हाला जीवन जगण्याचा हक्क आहे. आमच्या मूलभूत हक्कांपासून आम्हाला कुणी वंचित किंवा बाधित ठेवू शकत नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुण्यामधून ॲडव्होकेट मिलिंद पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली या देवेंद्र फडणवीस सरकारच्या विरोधात, या अजित पवार सरकारच्या विरोधात, या एकनाथ शिंदे सरकारच्या विरोधात, महायुती सरकारच्या विरोधात ढिसाळ कारभार झाल्यामुळं जी काही दोन चार मराठा योद्धे शहीद झाले तो मृत्यू हा सरकारनं घडवून आणलेली हत्या आहे आणि अत्यंत
काल मुंबई येथे मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान लातूर येथील कैलासवासी विजय घोगरे यांचं निधन झालं. परंतु हे का झालं? कारण सरकारनं हेतुपुरस्सर तिथं सुविधा पुरविल्या नाही. कलम एकवीसच्या अनुषंगानं सरकारनं घटनेतील कलम एकवीसच्या अनुषंगानं त्याची हानी केलेली आहे आणि म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही मानव अधिकाराकडे कंप्लेंट दाखल केलेली आहे. मायबाप सरकार म्हणून मायबाप सरकारची सर्वस्वी जबाबदारी असते की त्यांनी तात्काळरित्या हे सगळ्या सुविधा अधिवेशनाला जर आंदोलनाला परमिशन दिली तर सगळ्या सुविधा पुरवण्याची त्यांची जबाबदारी आहे. आरोग्य असेल, त्यांचं इतर काही सुविधा असतील तर सर्व सुविधा पुरवण्याची जबाबदारी सरकारची आहे. परंतु सरकारने हेतुपुरस्सर हे केलेलं आहे आणि म्हणून जीवनाचा अधिकार, मानवी मूल्यांसह जगण्याचा अधिकार आणि राज्याची जीवन रक्षणाची जबाबदारी हे सगळं काही असताना सरकार याला अपयशी ठरलेलं आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सरकारचा निषेध करत आम्ही मानवाधिकाराकडे ही कंप्लेंट दाखल केलेली आहे.
आणि अत्यंत निष्क्रियपणा या सगळ्या प्रकरणामध्ये झालेला आहे. म्हणून Sambhaji Brigade Human Rights Commission, मानवी हक्क आयोगाकडे त्या ठिकाणी तक्रार केली आणि त्यांना मागणी केली की आपण सरकारला त्या ठिकाणी पार्टी करा, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, कारण याच्यात मुख्यमंत्री दोषी आहेत, याच्यात उपमुख्यमंत्री दोषी आहेत. तुम्हाला राजकारण करायचं असेल तर मुंबई आणि मुंबई महानगरपालिका पाहिजे, तुम्हाला महापालिकेवर सत्ता मिळवायची असेल तर तुम्हाला सगळ्या कुरघोड्या चालतात. मग महाराष्ट्रातला मराठी माणूस मराठा समाज जर बहुसंख्येनं मुंबईमध्ये येऊन मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आंदोलन करत असेल, सरकारची नैतिक जबाबदारी आहे, त्यांनी सगळ्या सुविधा पुरवल्या पाहिजेत. जरांगे पाटलाच्या टीमने मुंबई पोलीस आयुक्त असतील, मुंबई महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, या तिघांकडेही रीतसर कागदावर निवेदन देऊन मागणी केली. मग आंदोलनाची परवानगी मिळाल्यानंतर शासनाची नैतिक, महापालिकेची नैतिक जबाबदारी असते की तिथं त्या सोयी सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे. खास करून पोलीस प्रशासनाने सगळ्यांना इंटिमेशन देणं अपेक्षित आहे, परंतु अशी कुठलीच घटना घडलेली नाही. हे प्रचंड दुर्दैवी आहे आणि याचा संताप हा अत्यंत भयानक आहे. मुख्यमंत्र्यांच्या गलथान कारभारामुळे मानवी हक्क आयोगाचं त्या ठिकाणी उल्लंघन झालेलं आहे, म्हणून Sambhaji Brigade प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेब यांनी या ठिकाणी तक्रार केली. का तक्रार केली? सरकारशी भांडण आहे का? सरकारशी काही देणं घेणं आहे का? सरकार सत्तेत असल्यानंतर खरं तर आईबापाच्या भूमिकेत असतं, मायबाप सरकार म्हणलं जातं. आणि जर कुठलंही लेकरू एखादं रडायला किंवा काय धडपडायला लागलं तर सरकार त्याला मदत करतं. आजचे मुख्यमंत्री तसे नाहीयेत, आजचे उपमुख्यमंत्री तसे नाहीयेत, बोलायला तयार नाहीत. उलट सुडाची भावना घेऊन जर हे सरकार मराठ्यांसोबत मुंबईमध्ये वागत असेल, हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे अत्यंत चूक आहे आणि हे कायदा सुव्यवस्थेला सुद्धा धरून नाही. काय मागणी आहे मराठ्यांची या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची आणि मग संभाजी ब्रिगेडनं का ते पाऊल उचललं या संदर्भात पण बोलूया. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल बांधवांनो तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण समाजाच्या हितासाठी, माणसांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी तुम्ही आम्ही नेहमी बोलत असतो, बोलत राहू आणि सगळ्यांसाठी सदैव शेवटपर्यंत लढत राहू. कारण इथली व्यवस्था गेंड्याच्या नाही गिधाडांच्या कातडीची बनलेली आहे. त्यांना इथल्या जनतेचं काहीच देणं घेणं नाही. आज मराठा आरक्षणाचा प्रश्न असू द्या, धनगर आरक्षणाचा प्रश्न असू द्या, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असू द्या, हे सरकार नेहमी दुजाभाव करतं. मराठ्यांना आरक्षण पाहिजे, राज्य सरकार द्यायला तयार नाही. धनगरांना आरक्षण पाहिजे, राज्य सरकार द्यायला तयार नाही. ओबीसी आरक्षण रद्द झालं, वाचवू शकलं नाही, कारण केंद्राने राज्याला इम्पेरिकल डाटा दिला नाही. म्हणजे याच्यात सगळ्या समाज बांधवांची फक्त फसवणूक आणि पिळवणूक आहे. जर या देशाला, तुम्हाला, आम्हाला, पाहणाऱ्यांना, बोलणाऱ्याला, ऐकणाऱ्याला, जिवंत माणसांना या देशात भारतीय राज्यघटना एकच असेल आणि ती सर्वांसाठी लागू असेल आणि तुम्ही आम्ही आम्ही भारतीय म्हणून जर एकत्र असू, एक असू, तर मग राज्यघटनेनुसार यांना आरक्षण आहे, मग यांना आरक्षण नाही. आज त्यांची परिस्थिती प्रचंड खालावली, मग यांना आरक्षण मागण्यासाठी संघर्ष करावा लागतो, त्यांना मिळत नाही. आणि जे आरक्षण मागतच नाही, सरकार स्वयंप्रेरणेने दहा दहा टक्के त्यांना आरक्षण स्वतःहून द्यायला तयार आहे. म्हणजे याचा अर्थ केंद्रातलं सरकार वेगळं वागतंय, राज्यातलं सरकार वेगळं वागतंय. एकाच पक्षाचं एकाच विचारांचं सरकार असून सुद्धा दुजाभाव करतंय. आणि राहिला माणसांचा प्रश्न की माणसं संघर्ष करतायत स्वतःच्या हक्क अधिकारासाठी, मुलाबाळांच्या भविष्यासाठी. एकट्या मनोज जरांगेंना किंवा एकट्या मनोज आखरेंना किंवा संभाजी ब्रिगेडला किंवा मराठा समाजाला फक्त स्वतःच्या एका कुटुंबासाठी आरक्षण पाहिजे का कुणाचा तरी? विजय घोगरे नावाच्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला, या आरक्षणाचा फायदा उद्या आरक्षण मिळालं तर फक्त त्या घोगरेंना मिळणार आहे का? नाही, घोगरेंसहित सगळ्यांना मिळणार आहे. पण त्या बिचाऱ्याचा जीव गेला की नाही? म्हणजे याचा अर्थ हा प्रत्येक समाजाचा विषय आहे, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा हा घटकाचा त्या ठिकाणी मुद्दा आहे. असं असताना सरकारनं घटनात्मक चौकटीला प्रमाण मानून जर राज्यघटना मराठ्यांसाठी सुद्धा असेल, धनगरांसाठी असेल, ओबीसींसाठी असेल, सगळ्या जात समूहासाठी असेल, तर त्यांना त्यांचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. पण सरकार दुजाभाव करतंय, सरकार दुतोंडी मांडुळाची भूमिका घेतय. विरोधात असल्यानंतर म्हणतं आरक्षण दिलं गेलं पाहिजे, राज्य सरकारचा नैतिक अधिकार आहे, मुख्यमंत्र्यांची नैतिकता असेल तर मिळू शकतं. पण तोच विरोधी पक्षातला माणूस ज्यावेळेस सत्तेत येतो त्यावेळेस तो मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस तो म्हणतो की मी याचं काढून त्याला देणार नाही, त्याचं काढून याला देणार नाही. अरे जे आमचं आहे पिढ्यान पिढ्या त्याच्यात मरतोय, जगतोय, राहतोय, तुम्ही आम्हाला प्रूव्ह करावं लागणार आहे की आम्ही कुणबी आहे किंवा आम्ही या या सब कॅटेगरीत कॅटेगरीत येतो आणि मग संघर्ष करावा लागतो. हे जर मानवी हक्कांचं अवमूल्यन असेल, त्याच्या अगोदर व्यक्ती स्वातंत्र्याचं आहे, त्याच्या अगोदर या मिळालेल्या मूलभूत हक्क अधिकारांपासून वंचित ठेवण्याचा हा सगळा प्रकार आहे. आम्हाला ते मान्य नाही. म्हणून Sambhaji Brigade मानवी हक्क आयोगाकडे गेली, कारण आझाद मैदानावर Jarange Patil आंदोलन करतायत, त्यांच्याकडे सरकार दुर्लक्ष करतंय, लक्ष द्यायला तयार नाही, अन्न पाणी सोडलं, उद्या त्या माणसाचं बरं वाईट झालं तर सरकार याला जबाबदार असेल. आंदोलकांनी जे काही रस्त्यावर सुरू केलेलं आहे, सगळे हजारो लाखोच्या संख्येने तिकडं मराठा बांधव मुंबईत पोहोचले, सहभागी झाले आणि त्यांच्याकडे जर सरकार शंभर टक्के दुर्लक्ष करणार असेल तर हा शुद्ध हलकटपणा सुद्धा आहे. आणि प्रशासनामधल्या लोकांनी असं दुर्लक्ष करणं म्हणजे हा सरकारपर्यंत योग्य मेसेज न पोहोचण्याचा हा सगळा कार्यक्रम आहे आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे. हे मानवी मानवी मूल्यांचं अवमूल्यन करणारा प्रकार आहे. आणि आम्ही जर राज्यघटना मानत असू, आम्ही जर लोकशाही मानत असू, आम्ही जर आमच्या हक्क अधिकारासाठी दररोज भांडत असू, लढत असू, तर मग आरक्षण का मिळत नाही? आरक्षणाच्या आंदोलनामध्ये जे आंदोलक संघर्ष करतात, फडणवीसांनी देऊ नये हो, आरोग्य यंत्रणा तुमची नाही कुवत नका पुरवू, पण मराठ्यांनी आणलेलं तरी त्यांना त्या ठिकाणी काम करू द्या. तुम्ही काहीच त्यांना मिळू देणार नाही, त्यांची शंभर टक्के गैरसोय होणार आणि मग ते सगळं त्यांच्या जीवावर बेतणार. हे अत्यंत दुर्दैवी, निर्दयी आणि भयानक गोष्ट आहे. म्हणून Sambhaji Brigade हे राज्य सरकारच्या विरोधात, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात किंवा या निर्ढावलेल्या गेंड्याच्या कातडीच्या नेत्यांच्या विरोधात ही मानवी हक्क आयोगाकडे गेलेली आहे आणि याच्यावर सरकारवर कारवाई झाल्याशिवाय Sambhaji Brigade शांत बसणार नाही. ही रोखठोक भूमिका संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेब यांनी घेतली. खरं तर या माध्यमातून मी महाराष्ट्राला सुद्धा आवाहन करू इच्छितो, बघा, आंदोलन करणं हा हक्क अधिकार आहे. सरकारची नियत नसेल सरकारनं जाहीर करून सांगावं, पण विनाकारण एखादं प्रकरण ताणत ठेवणं किंवा एखाद्या आंदोलकांना झुलवत ठेवणं ही त्या आंदोलकाची सुद्धा फसवणूक आहे. आणि मग फ्रस्ट्रेशन मध्ये जाऊन सुद्धा टोकाचं पाऊल त्या ठिकाणी उचललं जातं आणि हकनाक बळी त्या ठिकाणी दिले जातात. हे होऊ नये आणि जर हे असे बळी गेले असतील किंवा जात असतील याची थेट जबाबदारी सरकारची असेल, म्हणून सरकारचे कान पिळावेत म्हणून ब्रिगेडने मानवी हक्क आयोगाकडे तक्रार केलेली आहे. हे सगळ्यात महत्वाची बाब आहे आणि याची गांभीर्यानं दखल घेऊन प्रत्येक समाजानं जागृत राहून शिस्तीचं कायद्याचं पालन करून सरकारला या ठिकाणी जागं करावं एवढीच या माध्यमातून अपेक्षा आहे. म्हणून Sambhaji Brigade लढते आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे, यासाठी आपल्या समोर या ठिकाणी मांडत आहे. मित्रांनो, सरकार गंभीर आहे, पण सरकार वेळ काढूपणा करत आहे. सरकार आरक्षण विरोधी आहे, सरकार संविधान विरोधी सुद्धा आहे आणि सरकारला हे द्यायचं नाही मुळात.